मागील एक वर्षापासून प्रताप चिखलीकर, मोहन हंबर्डे यांच्याकडून माझं 2 करोड रुपये येणं होतं. मी वारंवार विनंती केली, ते मला त्रास देत होते, मानसिक आणि राजकीय सुद्धा. एक वर्षापासून राजकीय त्रास द्यायला सुरू केलं. मग मी देवेंद्र फडणवीस साहेबाकडे निवेदन दिलं की माझ्या जीवाला धोका आहे, हे धमकी देतात, जीव मारण्याची धमकी देतो, तुला राजकारणातून संपवितो, बर्बाद करतो, अशा प्रकारची भाषा प्रताप चिखलीकरची होती आणि त्याला सपोर्ट मोहन हंबर्डेचा होता. परंतु मागच्या 4-5 दिवसापासून यांनी मला मारण्याचं षडयंत्र रचलं होतं. मी आज सकाळी घरून निघाल्या निघाल्या IG साहेबाला भेटायला जाणारच होतो, परंतु अचानक मध्यंतरी तलाठी साहेबाचा फोन आल्यामुळं मी गाडी टर्न केली आणि माझा हे पाठलाग सकाळपासूनच करत असल्याचं यांनी गाडीत बसल्यावर या आरोपींनी सांगितलं. ज्यावेळेस त्यांनी मला पकडण्याचं काम केलं, गाडीतून उतरू दिलं नाही, लगेच माझ्या तोंड झाकलं त्यांनी आणि जबरदस्तीनं 6 जण ओढत होते, गाडीत दाबण्याचा प्रयत्न करत होते. झटापटीमध्ये त्यांनी मला डोक्यात पाठीमागून मार दिला. मार दिल्यावर मी खाली मान केल्या केल्या त्यांनी मागच्या मधल्या सीटवर मला गाडीत कोंडलं आणि त्या ठिकाणाहून ते डोक्याला रिव्हॉल्वर लावले आणि त्या ठिकाणाहून कुठं घेऊन गेले हे अद्याप कळालं नाही. परंतु ज्यावेळेस त्या ठिकाणी नेलं, मला एका अशा अडचणीच्या ठिकाणी उतरलं तर पायाला स्पर्श होत होता काटे आणि दगडाचा. त्या ठिकाणी उतरून त्याने एका अज्ञात व्यक्तीला, आता कोण होता ते माहीत नाही, पण परवीन चिखलीकरचा आवाज येत होता त्याच्यात, परवीन चिखलीकरचा आवाज होता. ते मारलेलं त्यांना दाखवत होते आणि मला म्हणत होते की रिव्हॉल्वर लावले होते दोन्ही साईडला कानावर, की सांग, आम्ही जसं बोलतो तसं सांग, माझा आर्थिक व्यवहार आहे, मी माझ्या स्वखुशीनं आलो आणि मला कोणी जबरदस्ती आणलं नाही, माझं कोणी हे केलं नाही, मला पकडून आणलं नाही, असं सांग. आणि त्यामुळे दोन्ही कानावर रिव्हॉल्वर आणि डोक्यावर तलवार होती, त्यामुळं मला ते बोलावं लागलं आणि तिथून जीव वाचवायचा प्रयत्न केला. परंतु नंतर त्यांनी खूप मार केला, मुक्का मार दिला, पाठीत मारलं, हातावर मारलं आणि सरळ सांगत होते की आम्ही तुझा संतोष देशमुख करतो, तुझ्या पूर्ण कुटुंबाला मारून टाकतो, तुला सगळं उद्ध्वस्त करतो, चिखलीकर साहेबाचं नाव घ्यायचं नाही, चिखलीकर साहेबाच्या नादाला लागायचं नाही, ते उद्या भावी मंत्री होणार आहेत, तो घर बर्बाद करून टाकता, अशा प्रकारची भाषा वापरत होती. तेवढ्यात पोलीस प्रशासनानं तत्परता बाळगली. चिंचोलकर साहेबांना कळायला कळायला पोलीस फोर्स त्यांनी मागं लावला आणि तात्काळ त्या ठिकाणी लोकेशन लागल्यामुळं त्यांनी मला अज्ञात ठिकाणी आणून सोडलं आणि लगेच 5 मिनिटात पोलीस प्रशासन येऊन घेऊन आलं. FIR मध्ये नावं प्रताप चिखलीकर नंबर 1, नंबर 2 परवीन चिखलीकर, नंबर 3 मोहन हंबर्डे यांचा 1 वर्षापासून आमचं जीवाला धमकी आहे. हे आहे. मी अनेक वेळा पोलीस प्रशासनाला मागणी केली.
त्यांचा व्यवहार नेमका काय होता तुमचा?
व्यवहार माझ्या कामाचा काही व्यवहार होता आणि ते व्यवहाराचा याचा संबंध नव्हता, परंतु ते त्यांना जसं मी राजकारणात आलो इकडे पुढं की अजितदादाचे तुमचे घरचे संबंध असले तर काय होते, काय होत्यात, माझे देवेंद्र फडणवीस घरचे आहेत, तुम्ही मला विरोध करू नका, उद्या मी मुख्यमंत्री, मी मंत्री होणार आहे, मंत्री झाल्यावर तुम्ही मला खेटसाल तर तुमचं घर बर्बाद करून टाकतो, तुम्हाला जिवंत ठेवणार नाही, अशा प्रकारची भाषा मागील 5-6 महिन्यापासून चालू होती.
भूमिका.
म्हणून मी संयमानं घेतलं, निवेदन दिलं आणि मी 2-2 वेळेस निवेदन दिलं, मुख्यमंत्र्याला दिलं, महासंचालकाला दिलं, पण मला संरक्षण मिळालं नाही. पोलीस प्रशासनानं वेळेस दखल घेतली म्हणून ठीक आहे, नाही तर माझ्यासारख्या जबाबदार माणसाला जर अशा प्रकारचे याची गुंडागर्दी वाढलेली आहे आणि नांदेडचा वाल्मिक कराड हे प्रताप चिखलीकर आहे आणि याची मस्ती जिरवल्याशिवाय नांदेडच्या जनतेने शांत राहू नये. आज मी एक पदावर असते वेळेस माझ्यासोबत एवढा
आरोपी आज 6 जण हे तुमच्या ओळखीचे आहेत का?
एकही ओळखीच नाही, माझा संबंधच आला नाही त्याचा.
बरं, ऐका नाही, हो ना, मग एकाचं म्हणणं असं आहे की त्याचं तुमच्यासोबत 5 लाखाचा काहीतरी व्यवहार आहे.
माझा कुठलं मी बघितलंच नाही त्यांना आजपर्यंत.
हे कोणाचे लोक आहेत?
हे जाणीवपूर्वक हे आता मॅनेज झालेले असतील, आता काही माहित नाही मला, हे सुपारी देऊन आलेले असतील, कारण माझं प्रकरण तर 1 वर्षापासून चालू आहे ना, आणि यांना मी कधी बघितलं नव्हतं आजपर्यंत.
तर हे लोक कोणाचे ते?
तुमची आर्थिक व्यवहार कोणासोबत झाले?
काही
मोहनासोबत झाले, चिखलीकरांसोबत झाले?
हे दोघं आहेत त्याच्यात.
बांधकाम साहित्य व्यवहार होता का?
नाही नाही,
बरं. आता काय मागणी आहे थोडक्यात?
आता मागणी एवढीच आहे, या गुंडाला देवेंद्र फडणवीस साहेब जर मंत्री करत असतील तर या राज्याला आणि देशाला न्यायच मिळणार नाही. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आहात, या गुंडा राज पहिले संपवा एवढीच विनंती करतो बस.